आमच्या बँकेचे सिनियर उपाध्यक्ष, ज्यांनी जवळपास 25-30 वर्ष ह्या बँकेचं उपाध्यक्षपद, संचालक सांभाळलं, तर जिल्हा परिषदलाही त्यांनी उपाध्यक्ष म्हणून काम केलं. नांदेड जिल्ह्यातले एक ज्येष्ठ असे कार्यकर्ते, सर्वांमध्ये हसत खेळत राहणारे, त्यांनी स्वर्गीय आमचे कुंटूरकर साहेब यांच्याबरोबरही काम केलं आणि आज त्यांनी महाराष्ट्राच्या पातळीवर हाऊसिंग कॉर्पोरेशनचं अध्यक्षपदी भूषवलं. वेगवेगळ्या संस्थेवर त्यांनी काम केलं आणि अतिशय गेली 25-30 वर्ष कंधारमध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये OBC समाजाचे सर्वांना घेऊन चालणारे असे नेते, दुर्दैवाने त्यांचं अकाली निधन झालं. आम्हाला असं वाटलं नव्हतं की ते इतक्या लवकर आमच्यातून जातील, पण नियतीला जे मान्य असेल तेच आपणाला घडतं आणि त्यांचं निधन झालं. आणि आज त्यांच्या ठिकाणी आमच्या बँकेच्या सर्व संचालकांनी एकमताने त्यांचे चिरंजीव शिवकुमार यांना आम्ही कॉप्ट केलेलं आहे. मला अतिशय आनंद आहे की आम्ही सगळ्यांनी जे आहे ना, हरिहररावच्या निधनानंतर त्यांच्या मुलांना आम्ही न्याय देऊ शकलो, याचा मला अतिशय आनंद.
उपाध्यक्ष काय होईल?
ते काय उद्या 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 सांगतो.
पण दादा, ज्या पद्धतीने काल जे आहे ते सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषद छावाच्या कार्यकर्त्यांनी पत्ते समोर टाकले.
उद्या सांगतो म्हणून.
त्यानंतर राष्ट्रवादीचे युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी छावाच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली. आज काय सांगाल?
याच्यावर मी काही भाष्य करू शकत आमचे हा आमचा व्यक्तिगत पक्षाच्या अंतर्गतचा प्रश्न आहे. मला जे काही मांडायचे त्याशी मांडले, त्याच्यावर जास्त बोलणार.